प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. राहुरी तालुक्यातील आदर्श व्यक्तिमत्व तसेच यशस्वी उद्योजक चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि कानिफनाथ अर्बन मल्टीपर्पज निधी संस्थेचे चेअरमन गणेश दादा भांड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा झाला. संत महंत, राजकीय, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. उद्योजक गणेश भांड यांच्या वाढदिवसानिमित्तानं दरवर्षी अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. यंदाही वरवंडी येथील संत गाडगेबाबा आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन दिलं गेलं. देवळाली प्रवरा येथील चव्हाण वस्ती शाळेतील चाळीस मुलांच्या शैक्षणिक खर्चाची जबाबदारी स्वीकारली गेली. या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं गेलं. तर राहुरी शहरातील मिशन शाळा या ठिकाणी मुलांना खाऊ आणि शाळा उपयोगी वस्तूंचं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते वाटप झालं. सायंकाळी गुहा येथील गंगाधर बाबा छात्रालयात अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. यावेळी पांडुरंग गिरी महाराज, उंडे महाराज, गीतामाई धसाळ, मनोहर महाराज सिनारे, संजय महाराज शेटे, बाबा महाराज मोरे, संपत जाधव, नामदेव महाराज शास्त्री यांसह शेकडो संत मंडळी, वारकरी यांची उपस्थिती होती.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरे होतात, परंतु वाढदिवस कसा साजरा करावा हा तरुणांपुढे आदर्श ठेवणारं आमचे परममित्र चैतन्य उद्योग समूहाचे संस्थापक गणेशदादा भांड मागील वीस वर्षापासून त्यांनी जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस मुलं जी दत्तक घेतलेली आहेत, तर त्यांचं शिक्षण आत्तापर्यंत ते करतायत. काही विद्यार्थी बारावीत आहेत, काही पुढे एफ I आहेत, काही ग्रॅज्युएशन पूर्ण होऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर दरवर्षी संत गाडगे महाराज जे आश्रमशाळा आहे तर त्या ठिकाणी अन्नदानाचा उपक्रम दरवर्षी त्यांचा असतो. त्याचबरोबर दरवर्षी तालुक्यातल्या पत्रकारांचा सन्मान तो काल त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि आज इथं गंगाधर हे जे अन्नछत्रालय आहे, इथं जो आश्रम आहे, इथं जे अनाथ मुलं आहेत, इथं जे विद्यार्थी आहेत, यांच्या भविष्याकरता सातत्याने चक्कर मारून ह्या आश्रमशाळेला कशी मदत करता येईल या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांसमवेत आज तर या महाराष्ट्रातील जवळजवळ ऐंशी संतांच्या उपस्थितीमध्ये वारकरी संप्रदाय जो आज महाराष्ट्राचा विकासाचा, ज्ञानाचा आदर्श आणि संस्कृतीचा पाया आहे, तर तो वारकरी संप्रदायाशिवाय महाराष्ट्राला दिशा मिळू शकत नाही अशी जी भावना सर्वसामान्यांमध्ये निर्माण झालेली आहे, तर त्या भावनेचाच आदर करत गुरुवाऱ्यांच्या आशीर्वादानं, नाथ कानिफनाथांच्या आशीर्वादानं दुपारी अरुण अरुणा अरुणाथ अरुणाथ गिरी महाराज जे भामाटांचे हे आहेत, मठाधिपती आहेत, त्यांचे आशीर्वाद त्यांनी घेतले. ते स्वतः या ठिकाणी त्यांना आशीर्वाद देण्याकरता आले होते. आजही या ठिकाणी जवळजवळ हजार बाराशे विद्यार्थी, मुलं, पालक, त्यांच्यावर प्रेम करणारे, या परिसरातील सर्व प्रेम करणारी सर्व जनता या ठिकाणी आहे. त्यांचा सन्मान सत्कार करत आहे. आनंदमय अशा वातावरणामध्ये प्रार्थना करत आहे. गणेश दादा भांड, आपण जसं म्हणतो का खरा तो एक धर्मी जगाला प्रेम अर्पावे, या भावनेतून प्रत्येकाला मदत करणारं, प्रत्येकाच्या कुठं ना कुठं उपयोगात येणारं, मैत्रीची व्याख्या याचा एक आदर्श निर्माण करणारं असं जे व्यक्तिमत्व आहे, सर्वांना बरोबर घेऊन कुटुंबाच्या आशीर्वादानं, आईवडिलांच्या आशीर्वादानं, संत महंतांच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी त्यांचा हा आनंदमय असा आनंद उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे, साजरा होत आहे. गणेश दादांचं भावी आयुष्य उज्ज्वल जावं, आशीर्वाद त्यांना या सर्व संत साधुमुनींनी दिलेला आहे आणि मित्रपरिवारच्या शुभेच्छा सदैव त्यांच्या पाठीशी आहे.
माझ्या वाढदिवसानिमित्त गेल्या पंचवीस वर्षापासून मी अनाथ आश्रमामध्ये गंगाधर बाबा छत्रालयामध्ये वाढदिवस साजरा करत असतो. तर आजचा जो वा वाढदिवस होता तो आगळा वेगळा होता. साधू संत येती घरा तो तो दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे महाराष्ट्रातली महाराष्ट्रातील प्रसिद्ध महाराज लोक ते आज या ठिकाणी उपस्थित होते. पांडुरंगगिरी वावीकर व इतर त्यांच्या समेत महाराष्ट्रातील तालुक्यातील जास्त महाराज मंडळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे आज सकाळपासून सॉरी त्याचप्रमाणे काल काल सकाळपासून वरुंडे आश्रम, गाडगेबाबा आश्रम या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला होता. त्या तदनु तदनंतर संध्याकाळी पत्रकार दिनाचा पत्रकार दिनानिमित्त दिनानिमित्त पत्रकाराचा सन्मान संध्याकाळच्या वेळेस करण्यात आला व आज सकाळी चव्हाण वस्ती शाळा या ठिकाणी शाळे शालेय पुस्तक वाटप करण्यात आले, बॅग त्यांना शालेय बॅग देण्यात आल्या. त्याचप्रमाणे आज संध्याकाळी गंगाधर बाबा छत्रालय या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. माझ्या वाढदिवसानिमित्त ज्यांनी ज्यांनी मला आज शुभेच्छा दिल्या व काहींनी फोनद्वारे दिल्या, मी त्यांचे सर्वांचे धन्यवाद व त्याचप्रमाणे महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले सर्व मित्रपरिवार त्यांचे बी आभार मानतो.
या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उद्योजक भांड यांना सन्मानित केलं गेलं. यावेळी पांडुरंग महाराज वावीकर, सेंट्रल बँकेचे regional manager S K Sinha, Guljanan, Eklavya संघटनेचे संस्थापक शिवाजीराव ढवळे, शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख प्रमोद लबडे, आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, प्रहारचे तालुका अध्यक्ष आप्पासाहेब ढूस, नानासाहेब कदम, ललित चोरडिया यांनी आपापली मनोगत व्यक्त केली. तर विविध क्षेत्रातील मान्यवरांची या कार्यक्रमासाठी उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रफिक शेख यांनी केलं. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.